नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण रव्यापासून अप्पे बनवणार आहोत. तर त्याचं बॅटर आपण तयार करून घेऊया. हा 2 वाटी रवा आहे, एकाच वाटीनं माप घ्यायचं आहे आपल्याला. बारीक रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीनं आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीनं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि या वाटीमध्ये मोजून काढून ठेवलेलं होतं. यामध्ये आपल्याला घालायचं आहे दही. मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे कारण हे आंबट आहे. जर आंबट नसेल तुम्ही 1 वाटी घेऊ शकता. तर दही अर्धी वाटी घेतलेलं आहे. ह्याच वाटीमध्ये मी पाणी घालणार आहे लागेल तेव्हा. आता पाणी घालून घेऊया. ह्या वाटीनंच मी माप सगळं घेतलेलं होतं, तर ह्या वाटीमध्ये आपल्याला दही घ्यायचं होतं म्हणून मी आधी मोजून काढलेलं होतं सगळं. आता थोडं थोडं करत पाणी आपण घालून मिक्स करून घेऊया. लागेल तसंच आपल्याला पाणी घालायचं आहे. बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण सोडा घालायचा आहे खाण्याचा. एक पाव चमचा मी खाण्याचा सोडा घातलेला आहे. त्यावरच आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं. आणि एक 20 मिनटं आपण हे असंच भिजण्यासाठी ठेवणार आहोत. 20 मिनटानंतर आपण आप्पे करायला घेणार आहोत. तर 20 मिनिटांना आपण व्हिडिओ बघूया. हे आधी कोरडंच आपल्याला फिरून घ्यायचं आहे मिक्सरला, मग पाणी घालायचं आहे आपल्याला त्यामध्ये, किंवा तुम्ही दहीसुद्धा घालू शकता. याच्यामध्ये आपल्याला घालायची कोथिंबीर. कोथिंबीरचे मी देठसुद्धा घेतलेले आहेत, त्यामुळं चटणीला छान स्वाद येतो. साखर घालायची आपल्याला एक मोठा चमचा, हा छोटा चमचा आहे. लिंबू पिळून घ्यायचा आहे, त्यामुळे कलर छान राहतो. आणि मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. आधी कोरडंच फिरवणार आहे, नंतर पाणी घालून मग फिरवून घेणार आहे. चटणी आपली वाटून तयार झालेली आहे. आता आपण आप्पे करायला घेऊया. बॅटर आपलं छान भिजलेलं आहे. हे वर सुद्धा त्याला बबल्स आलेले आहेत. छान असं झालेलं आहे, फर्मेंट झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. आपल्या आवडीच्या ज्या ज्या भाज्या तुम्हाला आवडत असतील त्या यामध्ये घातल्या तरी चालतात. गाजर आणि कॉर्न, थोडीशी कोथिंबीर घालायची.
आता हे बॅटर सगळं आपण मिक्स करून घेऊया. थोडंसं आपण पाणी यामध्ये घालणार आहे, कारण रवा चांगला फुगलेला आहे, त्यामुळे थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला, नाही तर मग गच्च होतात. मग आपल्याला अजून मीठ घालायचं आहे यामध्ये, चवीनुसार मीठ. तवा मी तापत ठेवलेला आहे. पाणी घालून घेऊया थोडं. थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. एक चमचाभर तेल घातलेलं आहे. मीठ चांगलं मिक्स झालं पाहिजे, नाही तर एकाच जागी राहिलं की मग ते एखादा आप्पा आपण केला की तो खारट लागतो. आता तव्यामध्ये आपण घालून घेऊया. आता पॅनला आपण तेल लावून घेऊया. व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, ना तर मग तेल जिथं नाही लागत तिथं मग चिकटलं जातं ते. म्हणून पूर्ण वाटेंना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि बॅटर आता ओतून घेऊया आपण त्यामध्ये. थोडंसं चिली फ्लेक्स घालायचे वरून, कारण यात आपण तिखट काहीच घातलेलं नाही आहे. जर आवडत असेल तर घालायचं, नाही घातलं चालेल, बॅटरमध्ये घातलं तरी चालतं. आणि एक 5 मिनिटांना आपण बघूया. काढून घेऊया. एक साईड भाजलेली आहे, एक साईड आपण भाजून घेऊया.
काढून घेऊया. आप्पे आपले भाजलेले आहेत चांगले. अशा प्रकारे आपण सगळे आता आप्पे करून घेणार आहोत. आप्पे आणि चटणी आपली तयार झालेली आहे. तर नक्की रेसिपी माझी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.